आढाव दाम्पत्याच्या झालेल्या निर्घृण खुनाचा पहिले मी जाहीर निषेध करतो. माझी सरकारकडे एक मागणी असेल की या हत्येच्या जलद गती कोर्टात त्यांनी खटला चालवावा आणि त्या दाम्पत्याच्या खुनींना फाशीची शिक्षा द्यावी. तसेच मी बार काउन्सिलला आणि सरकारकडे विनंती करेल की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर आणावा, अंमलबजावणी करावी, त्याच्यात दुरुस्ती करावी, कारण की अशा हत्या ह्या कधीही सहन केल्या जाणार नाही महाराष्ट्रात. महाराष्ट्र हा सहिष्णू आहे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाराष्ट्र आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शाहू महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेला महाराष्ट्र आहे आणि त्यात या हत्येचा मी निषेध करतो आणि सरकारला विनंती करेल की पुन्हा या आपण हत्येचा हा घेऊन आधार घेऊन आपण लवकरात लवकर जलद गतीत या घटना चालवावा आणि कायद्यात बदल करावा.
25 जानेवारी 2024 रोजी राहुरी येथे वकील व्यवसाय करणारे आढाव दाम्पत्य यांचे त्यांच्याच पक्षकारांनी निर्घृणपणे हत्या केली आणि या हत्येचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. त्या प्रत्यर्थ आम्ही वकील संघटना चोपडा या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही वकिली कामाच्या व्यवसायात आजच्या दिवस भाग घ्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. या घटनेने अगदी क्रूर अशी घटना निर्माण झालेली आहे. ही वकील हा न्यायालयाला मदत करणारा असा घटक आहे आणि त्यांची हत्या झालेली आहे, त्यामुळे वकिली व्यवसाय देखील धोक्यात आलेला आहे. म्हणून वकिलांसाठी संरक्षणाचा कायदा पास होणे फार गरजेचं आहे, अशी देखील आमची मागणी आहे. आणि या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बार काउन्सिलने देखील विचार करून एक पत्रक काढलेलं आहे आणि सर्व वकिलांनी कामकाजात सहसा सहभाग घ्यायचा नाही असं ठरवलेलं आहे.